आणि त्याला मेन गोष्ट भुईमुगाला काय, भुईमुगाच्या शेंगा जमिनीच्या खाली येतात, ते रान भुसभुशीत पाहिजे.
हम्म.
सरीवर लावल्यामुळे ते भुसभुशीत असतं, त्यामुळे त्याला कंद येत ते जास्त प्रमाणात लागतात आणि शेंगांचं प्रमाण वाढतं.
हम्म. आत्ताच्या घडीला चालूला आपल्या इथं लिंबाच्या बी बागा बघायला मिळतात आणि पेरूच्या बी बागा बघायला मिळतात.
हम्म. हा.
तर उत्कृष्ट प्रकारचे असे पेरू आणि आता लिंब बघायला मिळतात.
हा. हम्म.
तर काय सांगताल त्या बागेबद्दल? कोणतं कोणतं औषध तुम्ही त्यांना दिलेलं आहे?
हा, पेरूसाठी या वर्षी म्हणलं तर थोडासा कमी झाले.
हम्म.
दोन तीन वर्षापूर्वी पेरूचं प्रमाण गराडे भागात चांगलं होतं, कारण वातावरण तसं होतं.
हम्म. हम्म.
पेरूला सध्या देवीचं प्रमाण लय होतंय गरा ह्या भागामध्ये, सगळीकडेच होतंय, पण गराडे भागात जरा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं देवीचा अटॅक जास्त होतोय त्याच्यावरती.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आपण देवीसाठी टिल्ट असेल, कोमानिल असेल किंवा बॅक्टेरियामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, असे पदा प्रोडक्ट वापरून ते थांबवू शकतो.
हम्म. हम्म. आता चिक्कूच्या बागात बी आपल्याला आता आपल्या बागात चिक्कू जो आहे तर त्याची साईज एकदम मीडियम मध्ये राहते.
हम्म. हा.
तर फुल साईज मध्ये आपल्याला जर चिक्कूचं पीक घ्यायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल?
हम्म. चिक्कूच्या बागा आहेत आपल्या गराडे भागात, दोन चार बागा आहेत.
हम्म.
पण काय होतंय ते शेतकऱ्यांनी व्यवस्थित त्या चिक्कूचं व्यवस्थापन केलं पाहिजे बाबा. त्याला सुरुवातीला खाजगी असेल तुमचं किंवा पाण्याचं कधी पाणी दिलं पाहिजे कधी नाही हे समजून घेऊन त्याच्यानंतर ते.
हम्म. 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 हम्म.
आणि काय होतं, एकदम जास्त चिक्कूला भरपूर फळं लागतात, त्यामुळे काय होतं फळांचं प्रमाण साईजचं कमी राहतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी काय करायचं, थोडं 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 तो तोडायला आल्यानंतर किंवा तोडायच्या अगोदर झिरो बावन्न चौतीस झालं, पोटॅश ज्याच्यात जास्त आहे किंवा फॉस्फरस, ते पाण्यातनी विद्राव्य खतं गेले पाहिजे त्याला.
हम्म. आता ज्या फळबाग आहेत त्याच्यामध्ये मधोमध कम्प्लीट सात फुटाचा असेल किंवा दहा फुटाचा एका झाडामध्ये अंतर राहतं.
हम्म. हम्म.
तर शेतकरी काय करतात, ते त्याच्या मधोमध पीक घेतात. तर हे पीक घेणं योग्य आहे का अयोग्य आहे?
हम्म. नाही, तशी ती पद्धत पण चांगली आहे, पण त्याचा दुष्परिणाम असा होतो की आपलं कीटकनाशक म्हणजे मवा असेल, तोडतोड असेल, याचं प्रमाण वाढतं.
हम्म. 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 हम्म.
त्याचा साईड इफेक्ट म्हणजे फळांना होतोय, झाडांना होतोय, कीड वाढणार तुमची किंवा फळांवर माशी वाढणार, याचं प्रमाण त्याच्यामुळे वाढतंय.
हम्म. हम्म.
पण ते न केलेलंच फायदेशीर चांगलं ठरेल.
आता मार्केटमध्ये चालूमध्ये शिमला मिरची म्हणजे मोठ्या प्रमाणात आढळून येते.
हम्म. हम्म.
तर शिमला मिरचीला कोणतं कोणते खाद्य वापरतो?
शिमला मिरची हे खादाड पीक आहे, तुम्ही जेवढं टाकता ते तेवढं बाहेर फेकणार, म्हणजे त्याला जास्त तुम्हाला खत व्यवस्थापन वेळच्या वेळी करावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
जसं त्याची तोडणी होईल त्याच्यानंतर प्रत्येक डोसला खत गेलं पाहिजे पाण्यात, विद्राव्य खत असेल किंवा तुम्ही वरून फवारणी वगैरे असेल ते खतांची केली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
ढोबळी मिरची असं पीक आहे की तुम्ही जेवढं त्याला खालून पाण्यात देणार तेवढं ते वरती देणार तुम्हाला उत्पन्न.
हम्म.
जर तुम्ही खायचं कमी पडला त्याला खायला देणं, ते पण उत्पन्नाला तुम्हाला साईजला सगळ्यालाच कमी पडणार.
हम्म. ढोबळी मिरची असं पीक आहे, ते किती दिवसांनी तोडलं जातं?
ढोबळी मिरची काय साठ साठ पासष्ट दिवसात तुटते.
अं, ढोबळी मिरची अं, म्हणजे विविध रंगात येते, लाल, निळे, अ, पिवळी अशी दिसते.
हा. हां.
तर ते वेगवेगळी त्यांची नाव आहेत का एकच अ, नाव आहे त्याचं?
नाही नाही, ते कलर नुसार त्यांच्या व्हरायटी पण वेगवेगळ्या आहेत आणि कंपन्या पण वेगवेगळ्या आहेत त्यांच्या.
हं, हं.
आणि आप शक्यतो हिरवी मिरची जास्त बाजारात आपल्याकडे येते, हिरवी.
ते हं. साधारणतः दहा गुंठ्यामध्ये आपण किती पीक काढू शकतो ढोबळी मिरची?
आता दहा गुंठ्यात तसे भरपूर पीक काढू शकतो. दोन दोन अडीच अडीच टन उत्पादन काढणारे शेतकरी आहेत दहा गुंठ्यामध्ये, किंवा चार चार पाच पाच टन पण लोक काढतात त्या ढोबळीचं उत्पन्न.
हं, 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 हं,
त्याचं योग्य व्यवस्थापन केलं तर.
हं. आता अलीकडं अलीकडं आपल्या इकडं जे काकडीचं पीक होत होतं पावसाळी म्हणा किंवा उन्हाळी तर ते आता म्हणजे फारच कमी प्रमाणात झाले.
हम्म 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 हम्म.
व ते का कमी झालेलं आहे पीक?
काय होतंय, काकडी सर्वात उत्तम पीक आहे आणि उन्हाळ्याला तर शेतकऱ्यांना मी सांगेल की तुम्ही बाबा काकडी शंभर टक्के पीक करा, कारण काकडी खूप भारी पीक आहे.
हं, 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 हं,
महिन्यात आपलं तुटतंय चाळीस दिवसात आणि उत्पन्न चालू होतंय. कमी होण्याचं प्रमाण काय झालंय, गराडे भागात जरा पाण्याचा तुटवडा असल्यामुळं ते प्रमाण कमी झालेलं आहे.
हं,
पण उन्हाळीला ज्यांच्याकडे पाणी आहे, त्या शेतकऱ्यांना मी आवाहन करेल की बाबा तुम्ही काकडी पीक करा, खूप चांगलं आहे.
हं, हं,
आणि दरवर्षी वीस पंचवीस रुपये बाजार राहतोय बाबा, जास्तीत जास्त कमी झाला तर पंधराच्या खाली तर आजपर्यंत मी दोन तीन वर्ष काय झालं बाजार खाली आलेला नाहीये.
हं, हं, हं,
आणि काकडीचं पीक कसं आहे, तुम्ही रोज पण तोडू शकता त्याला, दोन दिवसाआड पण तोडू शकता असा आहे.
हं.
आणि उत्पन्न चांगलं राहतंय काकडीला.
आता गराडे भागामध्ये अं, पाठीमागे अं, गाजराचं पीक असन मोठ्या प्रमाणात घेतलं घेतलं जायचं किंवा बटाटा असत्या, बटाट्याचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जात होतं.
हम्म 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 हम्म
आता अलीकडं अलीकडं ते म्हणजे कमीच झालेलं आहे.
हम्म.
तर ते का कमी झालेलं आहे?
हा गाजर असेल, बटाटा असेल, गाजराचं होतंय सोमडीत पण प्रमाण कमी झाले पहिल्यापेक्षा. आणि बटाट्याचं पण, कारण काय झालंय, रानडुकरं जे असतील त्यांचा वावर वाढल्यामुळं, आणि मेन गोष्ट काय होतंय, पाऊस जास्त असल्यामुळे ते बटाटा जमिनीच्या खाली असतोय, पाऊस जास्त झाला की ते सडत आहे, त्याचे कंद कुजत आहेत, त्यामुळे लोक त्याच्याकडे न वळता दुसऱ्या पिकांकडे वळत आहेत.
हं, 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 हं. आता जे नवीन अं, गाया गुरांसाठीचे मार्वेल गवत जे काय ते आलेले आहे, ते जे किती व्हरायटी राहतात त्या गवताच्या म्हणजे?
हम्म. हा, त्याच्या भरपूर व्हरायटी आहेत. तुम्ही बाजारात पाहायला गेलं तर सहा सहा सात प्रकारच्या त्याच्या व्हरायटी आहेत.
ते आपल्याला किती दिवसात अं, आपण जनावराला घालू शकतो लावल्याच्या नंतर?
ते आपण साठ पासष्ट दिवसात जनावरांना घालू शकतो.
त्याला कोणती कोणती औषध वापरा वापरावी लागते?
त्याला सुरुवातीला आपण खत वापरू शकतो, पंधरा पंधरा झालं, दहा सव्वीस झालं.
हं, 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 हं,
त्याच्यानंतर तणनाशक मारून वगैरे झालं, त्याच्यानंतर त्या गवतांना काय युरिया जास्त लागतो.
हं,
हत्ती गवत झालं किंवा काही हे मोर मोरघासासाठी आपण जे हे करतो त्यासाठी युरियाचं प्रमाण थोडंसं लागतं त्याला वाढीसाठी.
हं. आता तुम्हाला विजिट करावी लागते, तर तुम्ही किती किलोमीटर पर्यंत विजिट करून येता?
आता रोजचं झालं तर आपण रोज नाही पण आठवड्यातून दोन तीन दिवस विजिटला जातो, भरपूर ठिकाणी जातो.
हं, हं,
समजा आपण सोमर्डी झालं, किंवा आपण बाहेर पण जातो, इकडं वेळू साईडला झालं, गोगवली गो गोगलवाडी झालं, इकडं अंजिराच्या बाग आहे त्या साईडला पण आपण जातो.
हं, हं, हं. व्हिजिट करताना तुम्हाला असं वेगळं काय अ, आढळून येतं का?
काय होतं आता आपला प्रो प्रोफेशनली बिझनेसच आहे, त्यामुळे आपल्याला लगेच कळतं की बाबा ह्या पिकाला काय कमतरता आहे.
हं, हं, हं,
गेल्या गेल्या शेतकरी सांगतो बाबा अशाने असं झालं, पण ते आम्ही बघितल्या क्षणी समजतं आम्हाला की बाबा हे अशामुळे झालं, ह्याला हे औषध गेलं पाहिजे, हे त्याच्यावरती कंट्रोल येते. व्हिजिटचा फायदा आहे की तुम्हाला शेतकरी सांगतोय एक रोग वेगळा असतोय आणि प्रत्यक्षात पाहण्यामुळे काय होतंय की आपल्याला ते डायरेक्ट अचूक निदान होतंय त्या रोगाचं, आणि अचूक औषध दिल्यामुळे ते शेतकऱ्यांना त्याचा उत्तम गुण येतोय आणि फायदा होतोय, लगेच एका फवारणीमध्ये थांबून जातोय.
हं, हं. आता ज्या गव्हाच्या गहू जे आहेत त्या गव्हाच्या वेगवेगळ्या व्हरायटी, ते मान्सून अ, वगैरे वगैरे काय, म्हणजे ते चाळीस रुपयापासून बी गव्हाचं विकलं जाते, तर ते शंभर ते दीडशे रुपयापर्यंत विकलं जातं.
हम्म हम्म हा हा हम्म.
तर अ, काय काय नाव आहेत त्या गव्हांची?
गव्हा गव्हाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर भरपूर व्हरायटी आहेत.
हं, हं, हं,
आपलं लोकवन झालं, श्रीराम एकशे अकरा झालं, श्रीराम तीनशे तीन झालं, परत गोल्ड किंग झालं, महाराजा झालं, परत लो लोकवनमध्ये पण भरपूर कंप व्हरायटी आहेत, कंपन्या आहेत भरपूर.
हं, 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 हं,
परत अंकुर केदार झालं, अशा गव्हाच्या भरपूर व्हरायटी आहेत.
हं,
लोकवन म्हणजे काय झालं, ते एकरी आपलं चाळीस किलो बियाणं लागतं, ते म्हणजे हायब्रिड नाही आहे.
हं,
बाकीच्या व्हरायटी हायब्रिड आहे.
हं,
अंकुर केदार झालं, श्रीराम सुपर झालं, ह्यांना उत्पन्नाचं प्रमाण जास्त राहतंय, खायला पण चांगलं राहतंय.
हं, हं,
पण लोकांना काय होतं, खायला पण चांगलं आहे आणि उत्पन्न थोडंसं कमी राहतं.
हं.
हायब्रिडच्या मानात ह्याला लोकांना उत्पन्न कमी राहतं.
आता अलीकडं शेवग्याला मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे हे अ, म्हणजे भाव बी आहे, त्याला एक मागणी आहे शेवग्याला.
हम्म. हम्म.
शेवगा आपल्या इथं मोठ्या प्रमाणात का पिकला जात नाही?
नाही, हे वातावरणच क्लायमेटच योग्य नाही आहे शेवग्या पिकासाठी.
हं,
काय काय ठिकाणी केलेलं आहे आपल्या इथं, पण जास्त नाही, एक दोन तो शेतकऱ्यांकडे पाहायला भेटेल, पण तो सक्सेस झालेला नाही.
हं,
कारण काय होतं, पाऊस जास्त असल्यामुळं माव्याचं प्रमाण, त्याचं योग्य व्यवस्थापन नाही होत.
हं, हं.
आणि मेन गोष्ट जमीन तुमची त्या पद्धतीची पाहिजे, हे योग्य.
इकडे परत फ्लावर कमी प्रमाणात पाहायला भेटतोय.
हम्म.
विक्रीसाठी फ्लावर तर येतोय, पण आपल्या शेतामध्ये कोणाच्या फ्लावर दिसत नाही.
हम्म. नाही, काय विषय, आता प्रत्येक बाग ठरलेला आहे बाबा. जसं तुम्ही जळगावला केळी म्हणून प्रसिद्ध आहे, कारण ते वाय क्लायमेट केळीसाठी चांगले आहे.
हं,
तुम्ही नागपूरला गेला संत्री, ते संत्री तिथलं फेमस आहे, कारण ते संत्रीला वातावरण योग्य आहे.
हं, हम्म.
कोबीसाठी समजा झालं तर सासवडच्या खालच्या पट्ट्यात चांगला कोबी होतो आपला, आपल्या वरच्या पट्ट्यात होत नाहीये, कारण त्याला खर्च पण जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
खर्च जास्त आहे म्हणण्यापेक्षा की शेतकरी ते जास्त करत नाहीये, कारण ते कामगार भेटत नाहीये.
हम्म.
आज मेन मुद्दा आहे की शेती कमी होण्याचं प्रमाण कामगारच सध्या भेटत नाहीयेत.
हम्म. हम्म.
कामगार रोजंदारीने कंपन्यातनी जायला लागलेत किंवा पोल्या हाऊस आपल्या इथं आता नवीन झाले तिथं जायला लागल्यामुळे जरा प्रमाण कमी झाले.
आत्ताच्या भाताच्या पिकाच्या नंतर जे आपण तर सर तुम्ही विजिटला जाता, तर विजिटला गेल्यावर तुम्ही कोणती फी बी वगैरे काय घेता का?
हां, नाही काय व्हिजिटला आपण फी वगैरे काय चार्जेस करत नाही, कारण आपल्याला पण माहिती आहे शेतकरी राजा गरीब गरीबच कुटुंबातला आहे, त्यामुळे आपण कोणाकडून फी वगैरे काय चार्जेस घेत नाही.
हम्म. तर आता तुम्ही मोठ्या प्रमाणात औषधे देत असता, कारण की इथं शेती भाग बीती भाग जास्त आहे, तर प्रत्येकाला तुम्ही रोख देता का उधार पण देता?
हां हां. नाही कसं आहे, शेतकऱ्याची परिस्थिती म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांक शंभर टक्के काही पैशाची कॅश नसते.
हम्म. हम्म. हम्म.
कोण म्हणतं बाबा आत्ता देतो, दोन चार दिवसात देतो किंवा दहा पंधरा दिवसांनी. काय होतं, आपण शेतकऱ्यांना मदत करतो भरपूर, काही अडचण नाही आहे.
पण ते चार पाच दिवसांनी जे बोललेले शेतकरी आहेत, ते चार पाच दिवसांनी पैसे येतात का अजून काही दिवस लावतात?
नाही ना, चार पाच दिवस म्हणता म्हणता तसं काय नाही आहे, भरपूर दिवस लागतात, दोन महिने लागतात, कधी कधी चार पाच महिने पण लागतात. शेतकरी आता आपण पण समजून घेतो की बाबा जाऊ द्या, पाऊस झालाय किंवा नुकसान झालंय दुसरं काय ते, त्यामुळं काही शेतकऱ्यांक काही वेळोवेळी पैसे नसतात, आपण घेतो समजून.
नाही.
पण शेतकऱ्यांनी पण काय केलं पाहिजे, हा धंदा जरा सध्याच्या स्थितीला अवघड काम झालेलं आहे.
तसं बघितलं तर आता तुमच्या धंद्याच्या ह्याने आता तुमचं दुकान तर भरगच्च भरलेलं आहे, त्या मानाने तुमचं एवढं वय वाटत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे अतिशय कमी वयात सगळ्यात जास्त अ, अनुभव असलेला माणूस म्हणू शकतो आपण तुम्हाला.
हां हां.
तर आतापर्यंत अ, किती उधारी झाली?
उधारीचं म्हणायचं झालं तर भरपूर उधारी आहे. आता हे आप शिक्षणात आपण ह्याच्यात घेतल्यामुळं आपल्याला चांगला अनुभव आलेला आहे.
हम्म.
शिक्षण झाल्यानंतर आपण एक दोन वर्ष प्रॅक्टिस केली, त्याच्यानंतर हा व्यवसाय चालू केलेला आहे, त्याच्यामुळं चांगला अनुभव आहे आपल्याला त्याच्यातला.
हम्म. हम्म.
आणि उधारीचं म्हणायचं झालं तर भरपूर उधारी आहे, अं, जवळजवळ पंचवीस तीस लाख रुपये उधारी आहे.
म्हणजे को- माणसांना काय वाटतं की आल्याच्या नंतर हा एक कृषी सेवा केंद्र यांनी उभं केलेलं आहे, ह्याच्यामध्ये आता आल्याच्या नंतर ह्याच्या इथे पैसाच पैसा आहे नाही का?
हां हा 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 हा
म्हणजे हे प्रत्येक येणाऱ्याला असं वाटतं पैसाच पैसा आहे.
हा बरोबर आहे.
पण अं, समजा जर उधारीच्या जर तोलावर जर हे धंदाचं चालवायचं झालं असेल
हम्म.
हम्म.
तर अं, म्हणजे मूळचा माणूस त्याला पॉवरफुलच पाहिजे.
हा, बरोबर.
म्हणजे हे बिझनेस करण्याचं जे काम आहे ते येड्यागाबाळ्याचं काम नाही.
हा, बरोबर.
कारण की अं, एवढी मोठी उधारी अं, म्हणजे ही एक जोखीमच आहे.
हम्म हम्म हम्म. जोखीम.
आत्ताच्या अं, घडीला तुम्ही जर समजा किराणा मालाच्या दुकानात गेला तर जास्तीत जास्त लाख रुपयाच्या वर उधारी क- होऊन देणार नाहीत ती.
हा
आणि जर पैसे नाही दिले तर चार वेळा त्यांच्या घरी जाऊन मागून आणू शकतात.
हा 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 हा.
तर मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला की आता जे तुम्ही म्हणजे उधारी त्यांना दिलेलं आहे तर हे शेतकरी परत तुमच्याकडे येतात का दुसरीकडे जातात?
हा. आता काय काय शेतकरी चांगले आहेत किंवा काय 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 करतात, एकदा दोनदा घेतलंय की तिसऱ्यांदा वेळेस आपण पैसे मागणार त्यांना, त्यामुळे ते काय करतात, आ- आपल्याला न कळता दुसरीकडे कुठून तरी घेतात आणि दुसऱ्या मार्गाने जातात.
हं, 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 हं,
ते आपल्याला समजतं, पण आपण काही बोलू शकत नाही त्यांना.
हं, हं,
उधारीमुळे काय होतं, शेतकरी दुसरीकडून डायव्हर्ट होतो.
हं.
काय काय शेतकरी आहेत चांगले की ते बाबा घेतातच, अं, उधारी असो किंवा काय कॅश असो, तुमच्याकडूनच घेतात ते.
तर आता शेतकऱ्याकडे येताना बी पैसा भरपूर येतो. म्हणजे आता कांद्याचे ट्रक गेल्यात किंवा ऊस गेलाय <clears throat> किंवा कुठलं फळबागातलं, तर त्यावेळेस तुमची उधारी मिटवण्यासाठी येतात का?
हम्म हम्म हम्म.
वर्षातून का होईना एकदा तरी येतात का?
हा. आ- असे काय काय शेतकरी आहेत की बाबा जे स्वतःहून प्रामाणिकपणे की उधारी बाबा आपण वर्षभर त्यांच्याकडून नेले, त्यांनी आपल्याला सहकार्य केले, त्याच्यानंतर ते पीक गेल्यानंतर ते स्वतःहून आणून देतात.
हम्म, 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 हम्म,
पण काय काय असे आहेत की बाबा पैसे आले किंवा नाही आले तरी काय आणूनच देत नाही, फोनची वाट प- पाहावी लागते किंवा असं.
हम्म, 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 हम्म,
पण आज शेतकऱ्यांनी असं न करता स्वतःहून आणून दिलेलं कधी पण चांगलं. काय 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 होतं, काय काय दुकानदार नाही सारखं फोन करू शकत, काय काय नाही बरोबर नाही वाटत ते फोन करणं वगैरे.
हम्म, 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 बरोबर आहे.
हम्म.
तुम्हाला त्यातून विजिट बी करायची असते आणि इथं दुकान पण पाहायचं असते.
हा हा
कायमस्वरूपी तुम्ही त्यांना फोन करू शकत नाही.
हा.
तर आता सात
आणि सारखं सारखं फोन करणं योग्य नाही ना, किती वेळा आपण फोन करणार.
हम्म. तर साधारणतः आता शेतकरी म्हणलं तर अं, उधारी जर करायची झाली तर कितीपर्यंत उधारी म्हणजे ठेवते एक शेतकरी?
हम्म. हा, एक शेतकरी तसं म्हटलं तर जाऊ शकतो भरपूर, अं, एक लाख, एक दीड लाखाच्या आसपास, काय काय पन्नास मध्ये असतील.
हम्म, हम्म,
जसं क्षेत्र आहे बाबा, एखादा ज्या मोठा शेतकरी तो दीड लाख, पावणे दोन लाख, दोन लाखापर्यंत जातोय.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आपला मीडियम वाला जो शेतकरी आहे तो असतो तीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार या त्या आसपास असतो.
हम्म. मग आता हे सगळं होऊन पण तुम्हाला जर मॅनेज करायचं असेल तर तुम्ही कसं करतात?
हम्म. मॅनेज काय आता काय काय कॅशमध्ये धंदा होतो तो असेल किंवा पुढं पार्ट्यांना चेक देणे असेल, तर त्यावेळेस बाबा आपल्याला लईच अडचण असेल तर जे बाबा आहेत मोठे शेतकरी किंवा ज्यांच्याकडे उधारी आहे आपली त्यांना फोन करणे की बाबा आणून द्या, असं आहे तसं आहे.
हम्म, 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 हम्म,
पण शेतकरी काय म्हणतात, आज नाही उद्या देतो, एवढा एवढा आपण ऍडजस्टमेंट करू शकतो.
हम्म. आता जी तुमच्याकडे गाडी येते घेऊन, तर त्याला तर तुम्हाला त्या त्यांना तर रोखच पैसे द्यावे लागत असतील.
हम्म. हा हा
गाडीला तर साधारणतः आपण समजा एक पिकअप भरून बोलवलेली तर त्या गाडीची किती रक्कम असते?
हम्म. आता काय होतं, समजा रेक लागलेले असतात खतांच्या, त्यांना तुम्ही स्वतः अगोदर पैसे टाकावे लागतात, नंतरच माल येतो असे तुमच्या दुकानात.
हम्म, हम्म,
तुम्ही जर पैसे नाही टाकले तर ते माल पण देत नाही, असा विषय असतोय.
हम्म,
कारण एखादी जवळजवळ एक गाडी मागवायची म्हटलं तर तुमच्या जवळ तीन ते सहा लाखाच्या आसपास पैसे जातात.
हम्म, हम्म,
तर टनावर असते, दहा टनाची मागवली साडेतीन चार लाख रुपये लागतात.
हम्म, हम्म,
वीस पंचवीस टनाची आली तर बाबा ते सात ते आठ लाख रुपये लागतात तुमच्या गाडीला.
हम्म. आता असं कधी तुमच्या आता तुम्ही दोन तीन वर्ष झालं धंदा करता, असं तुम्हाला एखादा शेतकरी लागलाय का या धंद्यामुळे की त्यांनी तुमच्याकडून अं, म्हणजे माल घेऊन गेलाय आणि आता तुम्हाला तोंडच दाखवत नाही?
हम्म. हम्म. नाही, आहेत ना असे भरपूर शेतकरी आहेत की बाबा जे आपल्याकडून घेऊन गेलेत परत आपल्याकडे येतच नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
ते आहेत भरपूर शेतकरी असे आजपर्यंत.
म्हणजे आता थोडक्यात त्यांचं जर नुकसान झालं असेल पुढे जाऊन तर ते तोंड दाखवत नाही तर काय नाही, पण त्यांच्याकडे पैसे येऊन सुद्धा तुम्हाला तोंड दाखवत नाही, अशी पण आहेत का?
हम्म. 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 हा, आहेत ना तसे शेतकऱ्यांनी भरपूर, आता नाव नाही घेऊ शकत आपण, आहेत पण शेतकरी भरपूर आहेत.
हम्म,
द- पण शेतकऱ्यांनी तसं न करता की बाबा हा यावेळेस काय झालं नाही आपण पुढच्या वेळेस देऊ, असं आपण समजून घेतो.
हम्म,
आपण काय करणार आहे का, पण आपण पण ऍडजस्टमेंट करतोय.
हम्म.
आपण पण शेतकरी घरातलाच मुलगा आहे, त्यामुळे काय आपण ऍडजस्टमेंट करू शकतोय.
तर स्वप्नील शेठ, तुमचं अं, म्हणावं तेवढं आभार कमीच आहे की तुम्ही या शेतकऱ्यांना पंचवीस लाखापर्यंत उधारी ठेवून तुम्ही हे दुकान चालू करण्याची ठेवलेलं आहे.
हम्म.
आज बघितलं तर तुमच्या दुकानात कमीत कमी दहा पंधरा लाख रुपयाचा आज बी माल भरलेला आहे भरगतचा.
हम्म.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर धंदा करायचा असेल तर या धंद्यामध्ये चढ उतार राहतो आणि कोणताही बिझनेस करणे हे सोपं नसतं. बिझनेसमध्ये चढ उतार हा नेहमी राहत असतो. तर तुम्हाला जर उधारी पाधारी जर झाली तर इतकी पचावता आली पाहिजे आणि ते करता आलं पाहिजे तुम्हाला, तर हा धंदा करा. नाही तर हा धंदा दिसतो वरून जेवढा दिसतो तेवढा सोपा नाही. धन्यवाद.
धन्यवाद.